Cochin to Coimbatore, Cochin to Coimbatore M P. Traffic jam.
बोला की. होय,
Cochin international airport पाच किलोमीटर. आणि एअरपोर्टचा सिग्नल इथून राईट मारलं की एअरपोर्ट आहे. हां, नॉन स्टॉप एअरपोर्ट. एअरपोर्टला झाली की नाही नॉनस्टॉप दुबई.
स्वतः दिलेला की
त्रिसूर सरळ, मुन्नार राईटला. मुन्नारला पण बघायसारखं आहे. आणि इथून जाते मुन्नारला.
ते तुमचं ह्याचं कॅरेट किती आहे म्हणता?
त्रिसूर चाळीस किलोमीटर.
वीस किलो चांगलं.
चर्च आहे इथे, Saint Anthony's church, Pudukkad. Hello sir ji, location भेजो ना. क्या हुआ? ऑफिस से होके जाने का क्या? ये अपना नामदेव रामदास होटल है, उधर ही आने का ना? रामदेव ढाबा, हाँ रामदेव ढाबा, उधर गाड़ी लगा के आपके पास ऑफिस में आने का. हाँ, रेड सिग्नल तेवीस सेकंद, बावीस सेकंद, एकवीस सेकंद.
एवढा फास्ट चालले काय?
सतरा सेकंद, सोळा सेकंद. ए केरळमधला सिग्नल आहे तो, फास्ट चालतोय तो.
केरळमध्ये सगळं फास्ट चालतंय.
केरळमध्ये सगळेच फास्ट चालते.
हा फिरवता एक दिवस फिरवतो.
किया शोरूम
हे गाडी कसल्या बोलला का?
ये
अरे बघा ही गाडी या बघा या.
अहो ह्याची गाडी आहे, कपडे कपडे आणत्या गाडी. ही गाडी इंस्टाग्रामला गाडी आहे ही चाळीस फूट गाडी आहे ती.
बोला की. आठ
चेस कुठं आहे वाढवला काय ह्यो?
शंभर टक्के वाढले त्याची.
गाडी विचारा पाहिजे कुठल्या गावात आहे.
कपडे कपडे भरताय गाडी फक्त.
इकडं आमच्या इकडं आहे.
लोड काय नाही एवढा.
बसापाडी
त्रिसूर पाच किलोमीटर, गुरुवायर पस्तीस किलोमीटर, पलक्कड पासष्ट किलोमीटर.
हा इकडंच आहे. ते त्याकडनं घेतलं होतं.
त्रिसूर सिटी लेफ्टला आणि सेलम सरळ सरळ. आपण जाणार पलक्कडवरनं कोइंबतूरला. आणि इथनं कोइंबतूर फक्त राहिले आता एकशे तीस किलोमीटर राहिले,
एकशे दहा किलोमीटर राहिले.
एकशे दहा किलोमीटर राहिलेलं आहे. त्रिसूर लार्जेस्ट हॉल आहे वन किलोमीटर. टायर शॉप आहे ते एक किलोमीटरला. आणि ही एक गाडी आहे भारत बेंच बावीस टायर. ही गाडी सिमेंटची गाडी आहे बघा ही. कसा दिसतात झाडं सगळे इकडे. मदुरै म्हणा, इकडे आले का नाही रोडच भारी आहे इकडे, वैताग येत नाही. नाहीतर ते गुज- गुजरातला गेले की जरा पुढे गेले की हा स्पीड ब्रेकर आहे तर थांबव.
येत ना तासभर झोपला असते त्याला उठवायला लागते. उठ बाबा बाहेर ती गाडी आई घालायला लागते.
<laughs> पलक्कड सरळ सरळ.
बाहेर
इंस्टाग्राम लाईव्ह कसं दिसतंय डोंगर.
भरायला चालले बघा कोइंबतूरला. कसं दिसतंय पुढचं नेचर. केरळ, पलक्कड, स्वर्ग स्वर्ग आपला भारतातला. इंस्टाग्राम लाईव्ह इथं बघतोय काय पलीकडे जाताना, आणि आपली गाडी पलकड्यामध्ये. वा कॅमेरा. हा बघ GoPro camera. वरती केरळा, खाली M P Madhya Pradesh. Instagram live. National highway सहासष्ट. हॉट चिप्स टी कॉफी. इथे चिप्स दुकान आहे. केरळ बेकरी. टोलगेट एक किलोमीटर. हा
किलोमीटर होईल.
केरळ टोल नाका. आपल्याकडेला साडेतीनशे रुपये टोल नाका. ह्या टोल नाका Thrissur expressway private limited, Panniyankara toll plaza. Single toll साडेतीनशे रुपये आणि रिटर्न टोल चोवीस तासात पाचशे वीस रुपये. User fee rate car jeep एकशे दहा रुपये, L C B mini bus एकशे सत्तर रुपये.
हो, पुढे टोल आहे का बघा, पुढे टोल ना
हा,
पण लगेच आला.
आहे का बघा म्हणून.
तेरा किलोमीटर सरळ सरळ आहे. ठीक आहे.
पुढं पडला.
सेलम दोनशे पंचवीस किलोमीटर. वातावरण झाले सगळं पावसाचं. भात शेती
भूली गया मैं भूली गया.
कसं दिसतंय इथलं शेती. छत्री पुष्पा लाकडं कशी भरल्यात, ढग आल्यात पूर्ण खाली. कसं दिसतंय? काय म्हणते ऋषी? टेपे काढून कसं दिसतंय पुढं वातावरण? कांजीकोड डोंगर आहे आणि डोंगराच्या वर ढग आलेले आहेत. पावसाचं वातावरण झाले सगळं. आता दिसतंय मेन व्ह्यू कांजीकोड केरळ. आता इथून तामिळनाडू चालू होतंय. आपल्याला जायचं कोइंबतूरला आणि कोइंबतूर येते तामिळनाडूमध्येच. कसा दिसतोय व्ह्यू नक्की कमेंट करा. GoPro quality. <laughs> साडे मारले का लगेच?
त्याला करा हो, त्यामुळे चांगलं
ढग आले खाली,
ढगात लाईटिंग.
ढगात लाइटिंग नाही, डोंगरात ढग. नक्की काय तर आहे, पण ते असं काही झालं काय म्हणायचं त्यात. ए बाबा टोल नाका पासून तीनशे रुपये बॅलन्स आहे, दोनशे साठ रुपये टोल नाका आहे. ब्लॅक लिस्ट टाकवलेलं ऐसा कैसा रे, काय म्हणा बॅलन्स आला. R T O checkpost Wayanad, इथून तामिळनाडू चालू होत आहे. Please drive carefully. Lottery centre, एवढं काय काम तिथं रस्त्यावर जर लॉटरी विकायला आल्यात. इथे सगळ्या लॉटरीच आहे. इथे पण लॉटरी आहे, इथे लॉटरी आहे. Guru lucky centre, Kerala lottery. कसा दिसते पुढचा व्ह्यू. मलबार सिमेंट्स, इकडे लॉटरीच लई आहे इथं. बत्तीस फुटी कंटेनर, जंगल एरिया, वाईल्ड लाईफ. बेंगलोर बेंगलोर चारशे किलोमीटर, कोइंबतूर पंचवीस किलोमीटर, सेलम एकशे त्र्याऐंशी किलोमीटर. इथे पण आहे लॉटरी. तामिळनाडूच्या गाड्या, नारळाच्या झाड आहेत सगळे इथं. आणि पुढं डोंगर आहे, रस्ता पण फुल्ल कडक आहे. हे आपला कॅमेरा Tamil Nadu checkpost, government of Tamil Nadu. Animal पाठवलाय. Coimbatore वीस किलोमीटर. आपल्याला कोइंबतूरच्या पुढे जायचं आहे आणि आपलं लोकेशन आहे चाळीस किलोमीटरला. आणि इकडे हे मगाचं डोंगर आणि climate. Bypass, Coimbatore bypass.
काय नुसता traffic.
Signal signal चाललेला आहे. पाऊस पडलाय ते फुल्ल. त्रिची राईट टर्न, लेफ्टला कोइंबतूर सिटी. इकडे कोइंबतूर सिटी आहे आतमध्ये आणि हा आता कोइंबतूरचा बायपास.